आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सावंतवाडी येथील बाजारपेठ भवानी चौक येथील श्री सद्गुरू साईबाबा मंदिरात 14वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुवारी विविध धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी साईंची पूजा, अभिषेक, आरती, दुपारी महाप्रसाद, तर सायंकाळी सिद्धेश्वर उद्दीनाथ भजन मंडळ तळवडे यांचे सुश्राव्य भजन व रात्री चेंदवणकर गोरे दशावतार नाट्यमंडळ चेंदवण यांचा रक्तवर्ण जन्म हा दशावतार नाट्यप्रयोग पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने साईभक्त उपस्थित होते. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शैलेश परब, रुपेश राऊळ, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, खजिनदार रामचंद्र कुडाळकर, माजी अध्यक्ष विजय देसाई, पत्रकार रुपेश हिराब, विनायक गावस, प्रसन्ना गोंदावळे, नाना दौंड, भुवन नाईक, मल्लसम्राट प्रतिष्ठानचे सचिव पैलवान ललित हरमलकर, पैलवान गौरव कुडाळकर, पैलवान दादू हरमलकर, कणकवलीचे सामाजिक कार्यकर्ते तथा शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे संघटक निलेश पारकर यांच्यासह विविध स्तरातील मान्यवरांनी साईंचे दर्शन घेतले. यावेळी चेंदवणकर गोरे पारंपरिक दशावतार नाट्यमंडळाचे संचालक सुधीर दळवी, राष्ट्रीय खेळाडू प्रसन्ना परब, शिवव्याख्याते प्राध्यापक रुपेश पाटील, सावंतवाडी नगर परिषदेचे आरोग्य विभागाचे कर्मचारी दीपक म्हापसेकर यांच्या विधायक कार्याची दखल घेऊन साईभक्त मंडळ भवानी चौकाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक व राष्ट्रीय खेळाडू जावेद शेख, अध्यक्ष दानिश शेख, खजिनदार सुनील नेवगी, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्यजी, ज्ञानदीप मंडळाचे संस्थापक YP Naik, खजिनदार SR Mangle, सहसचिव विनायक गावस आदी उपस्थित होते.
सर्वप्रथम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इतकं सुंदर सादरीकरण या ठिकाणी सुरू आहे. मित्र हो, आपली कोकणची ही जी दशावतार कला आहे, या कलेला जगात तोड नाहीये. जागतिक स्तरावर आपल्या कलेचं हे महत्व विविध माध्यमातून दाखवलं गेलं आहे. विनायकने जे सांगितलं, कोरोना काळात दळवी साहेबांना माहिती आहे, आम्ही कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्हच्या वतीनं दशावतार नाट्यमहोत्सव घेतला. आपली ही जी मंडळी आहे, इथे राजा असतात, पण खऱ्या अर्थाने ते नुसते राजा नाहीत, तर ते मनाचे दिलदार राजा आहेत. तर त्यांचं जी कला आहे ती आपण पैशात विकत घेऊ शकत नाही, टाळ्यांच्या गजरात मात्र आपण त्यांना जिंकू शकतो. तेव्हा फक्त एवढी विनंती असेल, आमचं हे मंडळ वात्सल्य नाव आम्ही ठेवलेलं आहे. वात्सल्य म्हणजे प्रेम देणारं. ही मंडळी सुद्धा रात्रभर जागून स्वतःची कला या ठिकाणी प्रदर्शित करून त्यांचं वात्सल्य, त्यांचं प्रेम आम्हाला देतात. त्याच्यामुळे आपल्या थोडीशी एक विनंती करेल की आपल्याकडे आज देण्यासारखं जे जे असेल, प्रेम तर देतोच, सगळी संगवतात पण आर्थिक संगवत नाही. तरी सुद्धा माझी विनंती आहे की या कलेसाठी, यांच्या कलेसाठी जे जे अर्थसहाय्य असेल, जे जे देता येईल ते सढळ हाताने मदत करा. मायबाप रसिक हो, तुमचं प्रेम कधीही ते विसरणार नाही, एवढीच फक्त आमच्या मंडळाच्या वतीने विनंती करतो आणि विनायकला पुढील सूत्र सोपवतो. धन्यवाद.
नक्कीच तुमचा अधिकचा वेळ घेणार नाही. जे नाट्यप्रयोग आपण या ठिकाणी पाहत होतो तो पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व तुम्ही मान्यवरांना विनंती करतो की आपण नाट्यप्रयोग पुन्हा पाहू. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आम्हाला या संपूर्ण नाट्यप्रयोगामध्ये तुम्ही व्याख्याते आहेत प्राध्यापक रुपेश पाटील सर, त्यांचाही आपण करणार आहोत. अगदी शिक्षण असेल, सांस्कृतिक, साहित्यिक सगळ्या क्षेत्रात ते कार्यरत आहेत आणि महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो अगदी आपल्या नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. ते रुपेश पाटील सर यांचा सन्मान करण्याची विनंती मी या मंडळाचे संस्थापक जावेदजी शेख आणि ज्ञानदीपचे संस्थापक अध्यक्ष YP Naik यांना करतो. नक्कीच मंडळी, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, हा शेवटचा सत्कार आहे. एकदा जोरदार टाळ्या. त्याचबरोबर सावंतवाडी नगर परिषदेचे आरोग्य विभागाचे जे आमचे कर्मचारी दीपक म्हापसेकर आहेत त्यांचाही सन्मान या निमित्ताने आम्ही ठेवला होता, पण काही अपरिहार्य कारणामुळे ते या ठिकाणी आता उपस्थित राहिले नाहीत, पण त्यांचा सन्मान मंडळाच्या वतीने करतोय. मी फक्त रुपेश पाटील सर यांना विनंती करतोय ते दशावतार कलेबद्दल आणि या नाट्यप्रयोगाबद्दल ते दोन शब्द बोलणार आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा आपला प्रयोग सुरू होईल. धन्यवाद.
सर्वप्रथम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, इतकं सुंदर सादरीकरण या ठिकाणी सुरू आहे. मित्र हो, आपली कोकणची ही जी दशावतार कला आहे, या कलेला
पासून लहाने खेळत येई अंगणा, नाचत येई अंगणा, आधी नमन तुला गणराया, माझे नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, माझे नमन तुला गणराया. पूर्ण परमेश्वर तुझी लीला. आधी नमन तुला माझे नमन तुला, आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, माझे नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया. साही शास्त्रांमध्ये गणपती शिरोमणी.
या नावाचा होणारा उदय, प्रत्येकाच्या मुखावाटे बाहेर पडणारे शब्द, क्रोधासुर महाराजांचा जय जयकार, जय जयकार हे शब्द ऐकले, मनाच्या ठिकाणी समाधान का होऊ नये. अतल, वितल, भूतल, महातल, तलातल, रसातल आणि एक पाताळ, या सप्त पाताळांचा सम्राट क्रोधासुर कोमलतोय. पण राजप्रसादाला सुरू करण्या अगोदर ज्या आई माता कात्यायनीची कृपा माझ्या मागे आहे, प्रत्येकाच्या कुलदेवतेचा आशीर्वाद प्रत्येकाच्या पृष्ठभागी असल्याशिवाय त्याचा दिवस शुभकारक होत नाही. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः प्रकृत्य भद्राय नियता करुणा या दानवांच्या कुलदेवते आई माते कात्यायनी तुझ्या चरणी दंडवत. मातेचा आशीर्वाद घेतला, राजप्रसादाला मी सुरुवात करत आहोत. आठवतोय तो प्रसंग, त्या प्रसंगाची आठवण झाली तर पायाची देव दानव हे बंधुत्वाचं नातं होतं, पण एका सागर मंथनाने सर्व बंधनं तोडून क्रोधात स्वर्गी वास्तव्य देवाने करावं, पाताळी वास्तव्य पाताळेश्वरानं करावं, पण अमृत मात्र कुणी घेतलं असेल तर त्या त्या देवतांनी. अमृत.
त्याच्या तेजाच्या योगे करून तेजाचा देवबल वाढला जातो, दानवांचा तेजबल संपला जात आहे. पण नाही, या विश्वाच्या ठाई देवाचं नाव बंद होईल. देवाचं नाव मला मिटवायचं आहे. अस्तित्व देवतांचं संपवून दानवी राज्य प्रस्थापित करण्यासाठी हा क्रोधासूर प्रयत्न करतोय, पण नाही, अपयश, अपयश, अपयश.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.